राहुरी पोलीस पथकानं शहर हद्दीत धडाकेबाज कारवाई केली. 2 लाख रुपयांच्या 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा घेऊन आलेल्या तीन आरोपींना पोलीस पथकानं सापळा लावून त्यांच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर त्यांच्या ताब्यातून मुद्देमाल जप्त केलाय. अहिल्यानगर येथून तीन इसम बनावट नोटा घेऊन मोटरसायकल राहुरीकडे येत आहेत अशी गुप्त खबर राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना 28 जून रोजी रात्री 11 वाजेदरम्यान मिळाली. तेव्हा संजय ठेंगे यांनी ताबडतोब एक पोलीस पथक बरोबर घेऊन राहुरी शहरातील नगर मनमाड रस्त्यावर गाडगे महाराज आश्रम शाळा परिसरात सापळा लावला. काही वेळानं तेथे MH 45 Y 4833 क्रमांकाच्या मोटरसायकलवर तीन इसम आले. तेव्हा पोलीस पथकानं त्यांना जागेवरच झडप घालून पकडलं. पथकानं त्याची अंगझडती घेतली असता त्यांच्याजवळ 2 लाख रुपयांच्या 200 व 500 रुपयांच्या बनावट नोटा आढळून आल्या. ॲक्सिस बँक राहुरी शाखेचे मॅनेजर कैलास वाणी यांनी घटनास्थळी सदर नोटा बनावट असल्याची खात्री केली. त्यानंतर पथकानं मुद्देमाल जप्त करून आरोपींना गजाआड केलंय. हवालदार सूरज गायकवाड यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात आरोपी पप्पू उर्फ प्रतीक भारत पवार वय 33 वर्षे, राहणार अर्जुन नगर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, तसेच राजेंद्र कोंडिबा चौघुले वय 42 वर्ष, तात्या विश्वनाथ हजारे वय 40 वर्ष, दोघे राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या तिघांवर गुन्हा रजिस्टर नंबर 724/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 179, 180, 3(5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी 200 व 500च्या नोटा बनावट नोटा राहुरी शहरात कोणाला देण्यासाठी आले होते, त्यांनी नोटा कुठून आणल्यात, यामध्ये आणखी कोणी सामील आहेत याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, राजू जाधव, हवालदार सूरज गायकवाड, प्रमोद ढोकणे, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, अंकुश भोसले, चालक शकूर सय्यद आदी पोलीस पथकानं केली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
काल दिनांक 28 जून रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस इन्स्पेक्टर श्री ठांगे आणि त्यांची टीम त्यांना माहिती मिळाली की मोटरसायकलवरती कोणी संशयित 3 जण येत आहेत आणि त्यांच्याकडे काही बनावट नोटा असण्याची शक्यता आहे. राहुरीमध्ये त्यांना अडवलं आणि त्यांची झडती घेतली तेव्हा त्यांच्या बॅगेमध्ये एक बनावट नोटा ज्या आहेत त्या मिळून आल्या. त्यानंतर त्यांच्याकडे अधिक विचारपूस केली तेव्हा लक्षात आलं की त्यांनी या बनावट नोटा ज्या आहेत या टेंभुर्णी या ठिकाणी बनवलेल्या आहेत. तत्काळ हे पथक जे आहे ते रात्रीच टेंभुर्णी या ठिकाणी गेलं आणि त्या ठिकाणी छापा टाकून पाहिलं असता त्या ठिकाणी एक घर आहे, तर ते त्यांनी एक भाड्याने घेतलेलं आहे आणि त्या ठिकाणी एक पूर्णच्या पूर्ण नोटा छापण्याचं जे युनिट आहे त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं होतं. त्यामध्ये मग म्हणजे झेरॉक्स मशीन आहे, प्रिंटिंग जे काही प्रिंटिंगसाठी जे काही मशीन आहे ते आहे, काउंटिंगसाठी मशीन आहे, हे सगळं जे काही मटेरियल त्या ठिकाणी मिळून आलं. नोटांसाठी वापरला जाणारा कागद आहे तो मिळून आला, कटर्स मिळून आलेले आहेत आणि त्याच्याबरोबर एकूण साधारणतः 66 लाख रुपयाच्या बनावट नोटा, मग 500 रुपये डिनॉमिनेशन, 200 रुपये डिनॉमिनेशनच्या नोटा, काही नोटा ज्या आहेत त्या कट केलेल्या नाही आहेत, अशा या मोठ्या प्रमाणावरती त्या नोटा त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत. हे जे तीन आरोपी आहेत ते एक म्हणजे एक सोलापूर जिल्ह्यातला राहणार आहे आणि दोन कर्जतचे राहणारे आहेत. या तिघांनाही ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.